सन्माननीय सर्व उपस्थित मित्र, दोन हजार चोवीसचे हे अतिशय महत्त्वपूर्ण आणि या radhanagari bhudargad आजऱ्याला एक विकासाची दिशा देणारी, तुमच्या आयुष्याला आणि माझ्या आयुष्याला कलाटणी देणारी, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक प्रगतीची दिशा ठरवणारी, उद्याच्या कालखंडामध्ये तुमच्या माझ्या घरातील प्रत्येक लेकराच्या हातामध्ये रोजगार, व्यसनमुक्ती, संस्कार देणारी इलेक्शन आहे. एका बाजूला ज्या युवकाने गेल्या दहा वर्षामध्ये या मतदारसंघाची धुरा आपल्या हातामध्ये घेतली आणि ज्या युवकानं radhanagari bhudargad आजऱ्याचा आपल्या विचारानं, आपल्या कर्तृत्वानं आणि आपल्या कृतीनं अक्षरशः कायापालट केला. दोन हजार चौदाला या मतदारसंघाची असणारी दिशा झालेली वातात ह्या युवकानं एक युवक काय करू शकतो हे दहा वर्षाच्या कालावधीमध्ये दाखवून दिलं. मी निश्चितपणानं आल्या पंचक्रोशीत सर्व मतदार बंधू भगिनी आणि या गावच्या ग्रामस्थांना निश्चितपणानं सांगेन, rashiwadeच्या इतिहासामध्ये तब्बल दहा वर्षाच्या कालखंडामध्ये जवळपास चोवीस कोटी रुपयाचा निधी देणारा माझ्या चाळीस वर्षाच्या कालखंडातील हा एकमेव aamdar आहे की ज्यानं कुणीही जावं, निधीचं पत्र त्यांच्यासमोर द्यावं आणि हवा तेवढा निधी या ठिकाणी मागून आणावा. ज्या युवकानं तुम्ही कोणाकडून आला कधी विचारलं नाही, तुम्ही कोणत्या पक्षाच्या आहे कधी विचारलं नाही, तुम्हाला इथंपर्यंत यायला कोणी सांगितलं त्याचं पत्र आहे का म्हणून कोणी विचारलं नाही, पण जो जो प्रश्न घेऊन जो जो व्यक्ती या माणसाकडे गेला त्या प्रत्येकाच्या प्रश्नाला उत्तर देण्याचं काम कृतीतून जर कोणी केलं असेल तर सन्माननीय प्रकाशराव abitkar यांनी केलेलं आहे. आणि म्हणून यांच्या नावासमोर कार्यसम्राट लावलं जातं. अरे सम्राट तर प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये असतं, पण कार्यसम्राट ज्यानं कृतीतून स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं, ज्या मुलग्यानं ग्रामपंचायतीपासून विधानसभेपर्यंत ज्या ज्या ठिकाणी काम केलं त्या त्या ठिकाणी आपला स्वतःचा कामाचा ठसा उमटवला. जिल्हा परिषदमध्ये आदर्श शाहू पुरस्कार नाथाजीराव त्यांनी मिळवला. निश्चितपणाने तुम्हाला आणि मला माहिती आहे तो कालखंड असा होता की जो काम करल त्याला शाहू पुरस्कार दिला जायचा. म्हणजे आता नाव सुचवा आणि पुरस्कार घ्या अशी पद्धत त्या कालखंडामध्ये नव्हती. जो व्यक्ती या ठिकाणी कर्तृत्ववान होतो, काम करून दाखवतो, त्याच व्यक्तीला आदर्शाचा शाहू पुरस्कार या ठिकाणी प्रदान केला जातो. जिल्हा परिषद पाच वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांची सन्माननीय गोकुळचे चेअरमन आदरणीय अनुकुमार डोंगरे साहेब या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावं. त्यांचा जो कालावधी होता, मी निश्चितपणे प्रास्ताविकामध्ये एक मिनिटामध्ये आपल्याला त्यांचं कर्तृत्व सांगणार आहे की ज्यांनी मी सन्माननीय नाथाजी पाटील हे एक युवकांची फळी होती जिल्ह्यामध्ये, वाचनालयाच्या माध्यमातून, युथ क्लबच्या माध्यमातून, युवकांच्या माध्यमातून युवकांना एकत्रित करणं आणि त्यांना सामाजिक दिशा देणं. मला वाटतंय अजितदादा, सन्माननीय राजू शेट्टी साहेब देखील त्याच वेळी जिल्हा परिषद सदस्य होते ज्यावेळी सन्माननीय प्रकाशराव abitkar होते. आणि त्या हिऱ्यांच्या जे हिरो होतात ना, चमकणारे हिरं जिल्हा परिषदेच्या संपूर्ण त्या अठ्ठ्याहत्तर सदस्यांच्या मध्ये, त्यामध्ये हा एक प्रकाश abitkar होता, ज्या युवकानं या सर्वांच्या वरती कामान आणि कर्तृत्वान ठसा उमटवत त्यावेळचा जिल्हा परिषद आदर्श पुरस्कार मिळवला. मित्र, तिथं थांबलं नाही, विधानसभेमध्ये गेलेत आणि त्यांनी जे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस हे जे काम करून दिलं, तिथंही पश्चिम महाराष्ट्रामध्ये आदरणीय आर आर आबा पाटील नंतर जर कुणाला पुरस्कार मिळाला असेल तर तुमच्या आणि माझ्या या radhanagari वाघाला म्हणजे सन्माननीय प्रकाशराव आबिटकरांना मिळालेला आहे. काम करणाऱ्या माणसाला संधी दिली पाहिजे, कर्तृत्ववान पुरुषाला संधी दिली पाहिजे. जी व्यक्ती तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये प्रकाश टाकण्याचं काम करते त्या व्यक्तीला संधी दिली पाहिजे. ज्या तलावाच्या शेजारी आपण बसलो आहोत या तलावाला तीन कोटी पन्नास लाख रुपये निधी आता लावलेला आहे. उद्याच्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये हा तलाव तुम्हाला वेगळं रूप पालटलेलं पाहायला मिळेल. जे जे लोक इथे उपस्थित आहेत त्यांनी तलावाचा आता फोटो काढून घ्यावा नाथाजी साहेब, आणि सहा महिन्यानंतर देखील या तलावाचा फोटो काढावा. साडेतीन कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे. गावाला जवळपास साडे तेवीस कोटी शासनाच्या माध्यमातून वढून आणण्याचं काम संपूर्ण रम्य देणार तुम्हाला. ज्यांनी दिले चोवीस कोटी रुपये, त्या चोवीस कोटीच्या माध्यमातून या rashiwadeचा काय पडण्याचं काम सन्माननीय प्रकाश abitkar साहेबांनी केलं. मी निश्चितपणानं प्रास्ताविकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करेन आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देईन, कारण नावात प्रकाश आहे. किती बोलावं, कारण जेवढं बोलाल तेवढं प्रकाश उजळणार आहे आणि अंधार नाहीसा होणार आहे. उद्याच्या दोन हजार चोवीस ते एकोणतीसमध्ये आपल्या निश्चितपणानं मतदारसंघाला दिशा देण्यासाठी आपण सर्वांनी सन्माननीय प्रकाश abitkar साहेबांना शुभेच्छा देऊया, आशीर्वाद देऊया आणि ते आशीर्वाद मतदानाच्या माध्यमातून देऊया अशा पद्धतीची या ठिकाणी आपल्या सर्वांना आव्हान करतो. आणि यानंतर मी विनंती करतो सन्माननीय शौर्य मोरे हा एक छोटा कार्यकर्ता आहे, त्याला विनंती करतो, त्याने आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.